आज दिवाळी फराळामध्ये बनवले तर आपण सगळ्यांच्या आवडीचे, कोणीच नाही म्हणणार नाही अशा पद्धतीचे पारंपरिक पद्धतीने दामट्याचे लाडू किंवा बेसनपुरीचे लाडू तर बनवायला देखील खूप सोपे आहे. आपल्या पारंपरिक पद्धतीने हे मी बनवलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर दिवाळी फराळामध्ये आज आपण इथे बेसनपुरीचे किंवा दामट्याचे लाडूही म्हणतात, तर आपण ते बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने आणि बनवायला देखील खूप सोपे आहे. फराळामध्ये सगळ्याच जणांना हे आवडतात. तर अशा पद्धतीने आपण हे लाडू तयार केले. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडू बनवण्यासाठी आपण इथे विकतचं पॅकेट घेतलेलं आहे. तर बघा, 1 किलोचं पॅकेट इथे मी घेतलं आहे. तुम्ही जर डाळ दळून आणलेलं असेल तर ते पीठ थोडंसं जाडसर असतं, त्याचेसुद्धा लाडू खूप छान बनतात, त्याचेच लाडू बनवले जातात. पण ज्यांच्याकडे डाळ दळून आणलेलं पीठ नाही तर ते विकतच्या पिठाचे सुद्धा हे लाडू बनवू शकतात. तर बघा, 1 किलो पीठ इथे मी ताटामध्ये चाळून घेतलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा आपण मीठ घालून घेतलं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ असला तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, चव छान वाढते. आता मीठ एकत्र करून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे छान असं घट्टसर मळून घ्यायचे. तर बेसन पीठ मळण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त पाणी लागत नाही, अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे पीठ मळून होतं. बेसन पीठ हे अगदी चिकट असतं, तर अगदी थोड्याशा पाण्यात मळून होतं. थोडासाच पाण्याचा वापर करायचा आणि घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून पीठ मी अशा पद्धतीने घट्टसर मळून घेतलं आहे. तर आता आपण ताटामध्ये तूप घातलं आहे अर्धा चमचा. आता ह्या तुपावरती हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी मस्त मऊसूत असं होतं आणि हाताला अजिबात हे पीठ चिकटत नाही. तर तूप घालायचं थोडंसं आणि पीठ अशा पद्धतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तूप टाकून मळलं की हाताला सुद्धा पीठ अजिबात चिकटत नाही आणि चांगला याचा उंडा मऊसूत असा तयार होतो. आता याचे आपण गोळे तयार करून ठेवूया. तर अगदी छोटेसे नाही किंवा खूप मोठे नाही, मध्यम स्वरूपाचे आपण याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. खूप छोट्या छोट्या करत बसायची गरज नाही, थोड्याशा मध्यम स्वरूपाचे आपण इथे हे उंडे तयार करून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण हे बेसनपुरीचे इथे लाडू बनवलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे आणि फराळामध्ये आवर्जून बनवले जातात, खायला खूप छान लागतात. आता बघा, सगळे याचे आपण अशा पद्धतीने उंडे तयार करून घेतले, एक भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पोळपाटाला थोडासा तुपाचा हात चोळून घ्यायचा आणि याच्यावरती आपल्याला आता ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. खूप जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, मध्यम स्वरूपाच्या आपण ह्या पुऱ्या आता लाटून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने अजिबात चिकटत नाही, मस्त असं पीठ आपण मळून घेतले. थोडासा तुपाचा हात चोळला की अजिबात पीठ आपलं पोळपाटाला सुद्धा चिकटत नाही. तर बघा, तुम्ही अशा पद्धतीने ह्या पुऱ्या लाटून घेणार आहे आणि पुऱ्या अगदी पटकन अशा लाटल्या जातात, अजिबात वेळ लागत नाही. तर ह्याच पद्धतीने आता मी सर्व पुऱ्या ज्या आहेत ते लाटून घेते. तर संपूर्ण पुऱ्या लाटून इथे एक ताटामध्ये मी काढून घेतल्यात आणि अशाच एकावरती एक ठेवल्या, चिकटत नाही, आपल्याला ह्या लगेच तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी अशा पद्धतीने ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत सर्व आणि 5 मिनिटामध्ये या पुऱ्या आपल्या लाटून झाल्यात. आता ह्या आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता, पण तुपामध्ये तळल्यानंतर लाडू खूप छान लागतात, चवदार.
आता याच्यामध्ये आपण 1.25 कप तूप घालून घेतलंय आणि याच्यामध्ये एक एक पुरी सोडूया. तर खूपसुद्धा तूप घालायची गरज पडत नाही, थोड्याशा तुपामध्ये सुद्धा आपल्या ह्या पुऱ्या तळून होतात. छान कलर येऊपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात. तळून जर व्यवस्थित घेतल्या तर नंतर आपल्याला दळून घेतल्यानंतर परत तुपामध्ये भाजण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे एक एक करत पुरी. तर दुसरी पुरीसुद्धा तुपामध्ये घालून घेतली आणि मस्त आता ही सुद्धा आपण छान रंग येऊपर्यंत तळून घेऊया. चांगली मस्त रंग येऊपर्यंत तळून घ्यायची म्हणजे लाडू खूप छान चवदार लागतात. तर बघा दुसरी पुरीसुद्धा मी छान अशी इथे अशा रंगावरती तळून घेतली. आता सर्व पुऱ्या ज्या आहेत ते मी छान अशा इथे ह्या पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने तळून घ्यायच्या म्हणजे परत आपल्याला हे दळून घेतल्यानंतर भाजायची गरज पडत नाही आणि लाडूसुद्धा खूप छान लागतात. तर आता याचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. तर थंड झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने आता हे असं चुरून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर बघा आता अशा पद्धतीने संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत ते थंड झाल्यानंतर आपल्याला चुरून घ्यायच्यात आणि नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी ह्याच पद्धतीने चुरून घेतल्या ते त्याच ताटामध्ये थंड करून घ्यायच्या आणि नंतर चुरून घ्यायच्यात. आता संपूर्ण पुऱ्यांचा चुरा करून इथे झालेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मस्त बारीक असं एकसारखं दळून घ्यायचे. तर मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये थोडं घालायचं आहे, खूप फुल भरवायचं नाही भांडं, थोडं थोडं घालायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठे असे मोठे जाड तुकडे राहिलेले नाहीत. तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये जर जाड तुकडे राहिले तर तुम्ही हे चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे मला चाळण्याची अजिबात गरज वाटत नाही. खूप छान असं एकसारखं इथे मी हे दळून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद जर केला तर अगदी व्यवस्थित असं एकसारखं हे बारीक होतं. तुम्ही बघू शकता मस्त असं हे झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता आपण एक मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेतले. मस्त चुरा आपला हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा चुरा आपल्याला पाहिजे. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण आपण जो चुरा करून ठेवला आहे तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा दळून घेतला आहे. बघा अशा पद्धतीने अगदी एकसारखा असं मस्त हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. अशा पद्धतीचा आपल्याला लाडू बांधण्यासाठी मिश्रण तयार पाहिजे. याच्यामध्ये जर कुठे जाडसर असे तुकडे जर वाटले तर तुम्ही हे चाळूनसुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया, म्हणजे लाडूचा स्वाद खूप छान वाढतो. तर चांगला मी अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेतली आणि एकत्र करून घेऊ. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही काजू बदामचे तुकडेसुद्धा घालू शकता. बघा हे असं छान एकत्र करून घेतलं की ज्या पुऱ्या तळून शिल्लक राहिलेलं तूपसुद्धा आपण आता याच्यामध्ये घालून घेतलं आणि एकत्र करून घेऊ. तुपामध्ये पुऱ्या तळून घेतल्या की लाडू खूप छान स्वादिष्ट लागतात. तर बघा आता आपण हे छान असं एकत्र करून घेतलं. आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे. आपण आता हे साईडला ठेवूया आणि याच्यासाठी पाक तयार करून घेऊ.
तर पाक तयार करण्यासाठी इथे मी साखर मोजून घेतलेली आहे. 1 किलो बेसन पीठ आपण घेतलं तर त्याच्यासाठी इथे मी 900 ग्रॅम साखर घेतली. 1 किलोला 1 किलो जर साखर घेतली तर लाडू खूप जास्त गोड होतात. पाक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली, याच्यामध्ये आपण साखर घालून घेतली. तर सपाट डबा आपण साखर घेतली होती, तर पाऊण डबा याच्यामध्ये मी पाणी घालून घेतले. तुम्ही कपाच्या किंवा वाटीच्या मापाने सुद्धा घालू शकता, तर किंवा मग साखर बुडेल एवढं याच्यामध्ये पाणी आपण घातलेलं आहे. आता साखर विरघळून घेऊया. तर बघा सतत असं मिक्स करून घेतल्यानंतर साखर छान अशी विरघळली आणि पाकाला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक आपल्याला सतत असा ढवळत राहायचा आहे, म्हणजे छान असा पाक आपला एकसारखा शिजतो. मध्यम गॅस ठेवायचा आणि 10 ते 12 मिनटं लागतात आपल्याला हा पाक बनवण्यासाठी. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा पाकाला उकळी आलेली आहे, छान असा पाक आपला इथे शिजत आलाय. आता आपण पाक चेक करूया. तर एक तारी पाक आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. तर छान असा घट्टसर पाक झाला आहे. आता आपण एक प्लेटमध्ये पाक चेक करूया. तर थोडासा पाक आपण इथे प्लेटमध्ये काढून घेतलाय. हात कोरडा करून घ्यायचा आणि प्लेटमध्ये काढून घेतलेला पाक थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर चेक करायचा आहे. तर बोटांवरती अशा पद्धतीने पाक घ्यायचा आणि त्याची तार खेचते का ते चेक करायचं. तर बघा एक तारी पाक आपला इथे झालेला आहे. मस्त याची तार खेचली जाते. अशा पद्धतीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा मस्त पाक आपला इथे तयार झालेला आहे. आता पाक आपण तयार झाला, गॅस बंद करूया. तर संपूर्ण पाक एकदा पुन्हा ढवळून घ्यायचा आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. एक तारी पाक आपला इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा पाक आपल्याला लाडू बनवण्यासाठी तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार झाला आहे. आता पाक आपल्याला थोडासा कोमट झाला की या मिश्रणावरती घालून घ्यायचा आहे. तर संपूर्ण पाक एक सोबत नाही घालायचा, थोडा थोडा करत घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आणि नंतर थोडा थोडा करत घालायचा. अशा पद्धतीने आपण आता याच्यामध्ये पाक घालून घेऊया आणि हे छान असं एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने लाडू बनवलेले सगळ्यांना खूप आवडतात आणि काही जणांचे तर खूप फेवरेट येते हे लाडू. तर कोणाकोणाला हे लाडू आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आता अशा पद्धतीने मी याच्यामध्ये थोडा थोडा करत पाक घालून हे छान असं एकत्र करून घेणार आहे. तर मस्त असे हे लाडू तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेत. तर संपूर्ण पाक आता इथे मी या मिश्रणामध्ये घालून घेतला. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपला हा पाक तयार झालेला आहे. जास्तही झाला नाही आणि कमीही झाला नाही. तर बघा आता हे छान असं एकत्र करून घ्यायचे. सुरुवातीला जरी आपल्याला हे ओलसर दिसत असलं तरी पण अशा पद्धतीचंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण हे 1, 2, 3 तासासाठी असंच ठेवणार आहे मुरण्यासाठी, म्हणजे छान असा पाक याच्यामध्ये मुरतो आणि लाडू छान असे चवदार लागतात. तर बघा आता मी एकसारखं असं हे तळापासून एकत्र करून घेतलं. आता थोडंसं आपण हाताने एकसारखं करून बघूया. तर छान असं ओलसर मिश्रण आपलं हे तयार झालं आहे. अशा स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून जवळपास आपण 2.5 ते 3 तासासाठी हे छान असं भिजत ठेवूया. तर जवळपास 3 तासासाठी मी असंच झाकून ठेवलं होतं आणि एक लाडूसुद्धा बांधून बघितला होता. तर छान असा लाडू याचा बांधला गेला आणि मस्त असं हे मिश्रण आपलं फुलून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता 2-3 वेळेस मी मिक्स करून घेतलं होतं. छान असं हे मिश्रण आपलं लाडू बांधण्यासाठी आता तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया.
तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये काजू बदाम तुम्ही या पद्धतीने इथे बारीक करून घालू शकता. तर बघा आता हे आपण याचे लगेच लाडू बांधून घेऊया. हाताला थोडंसं तूप चोळून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला लहान मोठा मध्यम स्वरूपाचे कसे लाडू बांधायचे तशा पद्धतीने लाडू याचे आपल्याला आता बांधून घ्यायचे. लाडू बांधण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही, झटपट असे याचे लाडू बांधले जातात. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू आपला इथे तयार झाला आहे. अशा पद्धतीने मी मध्यम स्वरूपाचा लाडू तयार करून घेतला आहे. बघा किती मस्त असा लाडू तयार झाला आहे. आता अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू इथे बांधून घेऊया. हाताला थोडंसं तूप चोळलं की अजिबात हाताला चिकटत नाही आणि हातावरती अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. खूप छान असे लाडू आपले तयार होतात. बघा आता ह्याच पद्धतीने इथे मी संपूर्ण लाडू बांधून घेते. आणि दिवाळी फराळाचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. शंकरपाळी, कुरकुरीत शेव, चकली, करंजी, शंकरपाळ्या, बालुशाही आपण खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केले, ते सुद्धा नक्की बघा. तर बघा आता अशाच पद्धतीने आपण मस्त असे लाडू बांधून घेऊया. हातावरती अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. खूप सुंदर असे लाडू तयार झालेत आणि पटकन असे बांधायला सुद्धा खूप सोपे आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच पद्धतीने इथे संपूर्ण लाडू जे आहेत ते बांधून घेणार आहे. तर मस्त असे लाडू तयार झाले. तर दिवाळी फराळामध्ये तुम्ही सुद्धा या पद्धतीने मस्त बेसनपुरीचे लाडू नक्की बनवून बघा. फराळामध्ये अशा पद्धतीचे लाडू बनवण्याची खूप पारंपरिक पद्धत आहे, सगळेजण बनवतात आणि सगळेजण आवडीने सुद्धा खातात. तर बघा आता ह्याच पद्धतीने इथे आपण छान असे गोल गरगरीत मस्त लाडू बांधून घेऊया. तर बघू शकता किती सुंदर असे लाडू झालेत. आता याच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बांधून घेतलेत. एकसारख्या आकाराचे खूप सुंदर असे लाडू आपण इथे बनवून घेतलेले आहेत. तर सर्व लाडू आपले इथे बनवून झालेले आहेत. 1 किलो पिठापासून आपले 40 ते 45 इथे लाडू तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर असे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने फराळामध्ये लाडू नक्की बनवून बघा. छान असे बेसनपुरीचे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत आणि मस्त असे एकसारख्या आकाराचे आपण ते बनवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. खूप छान मस्त असे सुंदर आपले हे डाळीचे लाडू इथे तयार झालेले आहेत किंवा दामट्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर किती सुंदर असे आपले हे लाडू तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. खूप छान असे हे लाडू तयार झालेत. तर दिवाळी फराळामध्ये तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बेसनपुरीचे किंवा दामट्याचे लाडू नक्की बनवून बघा, सगळ्या जणांना आवडतील. मस्त असे आपले इथे बेसनपुरीचे लाडू तयार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा. एकदम सोप्या पद्धतीने बेसनपुरीचे आपले पारंपरिक पद्धतीचे लाडू तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.